विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयाचा एक पाठ अभ्यासणार आहोत. पाठाचं नाव आहे समांतर रेषा व छेदिका. छेदिकेमुळे तयार होणारे कोन. आज आपण संगत कोन व व्युत्क्रम कोन यांच्या गुणधर्मांचा अभ्यास करणार आहोत. छेदिकेमुळे तयार होणारे कोन. पहिला प्रकार आहे संगत कोन. तुमच्या समोर एक आकृती आहे. या आकृतीमध्ये रेषा PQ व रेषा RS यांना छेदणारी छेदिका आहे AB. या छेदिकेमुळे संगत कोन तयार झालेले आहेत, ते आता आपण पाहणार आहोत. यामध्ये कोन AMP याचा संगत कोन आहे MNR. MNR हा आपला पहिला संगत कोन. पहा, AMPचा संगत कोन आहे MNR. ही आपल्याला पहिल्यांदा पहिली संगत कोनाची जोडी मिळालेली आहे. संगत कोनाची प्रत्येक जोडीतील प्रत्येक कोन हा एकमेकांशी एकरूप असतो. म्हणजेच जर हा कोन 120 असेल, AMP हा जर 120 अंशाचा कोन असेल तर कोन MNR हा देखील 120 अंशाचाच असतो. यानंतर दुसरी जोडी आपण पाहणार आहोत AMQ. पहा, AMQ ह्याचा संगत कोन आहे MNS. AMQ ह्याचा संगत कोन आहे MNS. म्हणजे हे दोन कोन एकरूप आहेत. जर हा AMQ जर 60 अंशाचा असेल तर MNS देखील 60 अंशाचाच असेल. त्यानंतर आपण तिसरी जोडी पाहणार आहोत. कोन PMN एकरूप कोन RNB. पहा, PMN याची जोडी आहे RNB. पहा, ह्याचा संगत कोन आहे हा. त्यानंतर पुढची जोडी आहे, सोपं आहे, QMN. QMN ह्याचा संगत कोन आहे SNB.
अशा प्रकारे आपल्याला संगत कोनांच्या जोड्या ओळखता येणार आहे. याचा एक संगत कोनांचा गुणधर्म लक्षात ठेवायचा आहे. संगत कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन एकमेकांशी एकरूप असतात. व्युत्क्रम कोन. या आकृतीमधील व्युत्क्रम कोन कोणते आहेत ते आता आपण पाहूया. पहिली जोडी आहे PMN, PMN याची जोडी आहे MNS. पहा, या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे. पहा, PMN ह्याची जोडी आहे MNS, म्हणजे या ठिकाणी एक कोन आहे, या ठिकाणी एक कोन आहे. आपल्या लक्षात राहण्यासाठी पहा, हा जो झेडचा आकार तयार होतोय हे फक्त लक्षात राहण्यासाठी आहे की आपल्याला व्युत्क्रम कोनाची जोडी कशी शोधायची. तर PMN ह्याची जोडी आहे MNS. हे दोन कोन एकमेकांचे एकरूप कोन आहे. हा जेवढ्या अंशाचा कोन असेल तेवढाच कोनाचं माप त्याची जी जोडी आहे त्याचं असल्याचं आपल्याला दिसून येतं. समजा हा कोन जर 70 अंशाचा असेल PMN, तर त्याची जी जोडी आहे ती सुद्धा 70 अंशच असते. हा आहे आंतरव्युत्क्रम कोन. त्यानंतर दुसरा आंतरव्युत्क्रम कोन आहे QMN. पहा, QMN त्याची जोडी आहे MNR. पहा, QMN या ठिकाणी कोन आहे QMN MNR ही आपल्याला दुसरी त्याची जोडी मिळालेली आहे. जर हा कोन 110 अंशाचा असेल, म्हणजे QMN हा जर कोन 110 अंशाचा असेल तर MNR हा देखील 110 अंशाचाच कोन असतो. आपल्याला दोन आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या मिळाल्या. त्यानंतर पुढे पाहणार आहोत बाह्य व्युत्क्रम कोन. आता दिलेल्या आकृतीमध्ये AMP ह्याची जोडी आहे SNB. पहा, या कोनाची जोडी ती या ठिकाणी आहे. AMP एकरूप कोन SNB. त्यानंतर दुसरी जोडी पाहणार आहोत AMQ. पहा, AMQ एकरूप कोन RNB. या कोनाचा गुणधर्म आहे व्युत्क्रम कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन परस्परांशी एकरूप असतात.
अशा प्रकारे आज आपण संगत कोन व व्युत्क्रम कोन यांच्या गुणधर्मांचा अभ्यास केला. धन्यवाद.